तर आषाढी यात्रेनिमित्त श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचं येत्या 27 जूनपासून 24 तास दर्शन भाविकांना मिळणार आहे. लवकरच मंदिर समितीच्या वतीनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना महापूजेचं निमंत्रण दिलं जाणार आहे. तसंच यावेळी तिरुपतीच्या धर्तीवर 15 जूनपासून विठ्ठलाचं टोकन दर्शन सुरू होईल. Pandharpur शहरात अनेक ठिकाणी टोकन दर्शनाचं बुकिंग करता येईल. आषाढीच्या पार्श्वभूमीवर मंदिर समितीच्या बैठकीत हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. तर आषाढीच्या पार्श्वभूमीवर समितीच्या बैठकीत निर्णय घेण्यात आलेला आहे. तिरुपतीच्या धर्तीवर 15 जूनपासून विठ्ठलाचं टोकन दर्शन सुरू होणार आहे. Pandharpur शहरात अनेक ठिकाणी टोकन दर्शनाचं बुकिंग करता येईल.
मंदिर समितीच्या वतीनं 16 जून किंवा 17 जून रोजी आदरणीय मुख्यमंत्र्यांना आषाढी वारीच्या निमंत्रण देण्यासाठी मंदिर समिती जाऊन त्यांना निमंत्रण देऊन येणार आहे व एकादशीच्या निमित्ताने 27 तारखेपासून जे सर्व उपचार राजोपचार बंद होणार आहेत व भाविकांसाठी संपूर्ण 10 पत्रा शेडची व्यवस्था केली गेलेली आहे. त्याच्या निमित्ताने जर अजूनही काही पत्रा शेड जर आपल्याला वाढवावे लागतील तर मंदिर समिती ते पत्रा शेड वाढवण्यास कशा पद्धतीत तयार करावे हे सुद्धा बघितले गेलेले आहेत. आणि जास्तीत जास्त सुरक्षेवर, स्वच्छतेवर व लोकांच्या सुलभ दर्शनेवर मंदिर समिती जास्तीत जास्त आज मंदिर समितीचा आज विचारविनिमय झाला व मंदिर समिती व प्रशासन या दोन्ही गोष्टी तयार आहेत.